नमस्कार मंडळी, तृप्ती फार्मर या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, आज आपण संगमनेर तालुक्यातील उमरी बाळापूर या ठिकाणी शिवम शीप फार्मला भेट देण्यासाठी आलेलो आहे. या फार्मची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे, त्यासाठी आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसंच तुम्ही जर अजून आपला तृप्ती फार्मर हा यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर सगळ्यात आधी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. नमस्कार दादा, तुमचा परिचय आपल्या मंडळींना सांगा ना.
नमस्कार. माझे नाव भगवान बाळासाहेब बामणे, राहणार उमरी बाळापूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.
दादा, आपला हा जो फार्म आहे तर हा किती बाय कितीचा आहे?
माझा पूर्ण फार्म 40 बाय 20चा आहे आणि त्यामध्ये कमीत कमी जास्तीत जास्त 150 कोकरं बसतात.
जास्तीत जास्त. आणि सध्या किती आहे?
आता आपण 70 टाकलेले, मडगाव जातीचे 70 कोकरं टाकले, 150 नगापर्यंत.
70 टाकले, म्हणजे कॅपॅसिटी जी आहे तरी 150 कोकरं पाळण्याची आहे. दादा, हे कोकरं कुठल्या जातीचे आहेत?
आपले मडगाव जातीचे कोकरं आहे आपले.
मडका जातीचे. सध्या काय वय आहे कोकरांचं?
कोकरांचं 2.5 महिन्याचं वय आता सध्या, आणि आता आपल्याला आणून 21 दिवस झालेले. आपण ज्यावेळेस आणले त्यावेळेस त्यांचं वजन 20 किलोपर्यंत होतं.
आणून 21 दिवस झाले.
आज त्या कोकरांचं सरासरी वजन 29 किलोपर्यंत आहे.
दादा, तुम्ही आता हे जे चारा खाण्यासाठी साठी सिस्टम केलेलं आहे तर हे तुम्ही प्लास्टिकचं माझ्या मते केलेलं आहे ह्या गव्हाणी, तर हे प्लास्टिकचं करण्यामागचं कारण काय?
हो,
कारण मी बऱ्याच ठिकाणी बघितलंय गोल गव्हाणी वगैरे असतात स्टीलच्या, लोखंडाच्या.
ते प्लॅस्टिकचं करण्याचं कारण काय आहे, प्लॅस्टिकचं आपल्याला हँडलिंगला सोपं जातं. आता तुम्ही बऱ्याच ठिकाणच्या गवणी पाहिल्या असतील, त्या अशा फिट राहतात. आपण काय केलं, डबल सिस्टीम केलेली आहे.
हा,
म्हणजे ज्यावेळेस कोकरं आपल्याला लहान असतात पिल्ले, तर ह्या गवणीमध्ये खाते, आणि ज्यावेळेस आपल्या पिल्ल्यांची जेव्हा वाढ होणार आहे त्यावेळेस हाईट राहणार आहे, त्यावेळेस आपण ही अशी गवण ठेवू शकतो.
हाईट वाढणार आहे.
आणि ही साफ करण्यासाठी सोपी आहे, हँडलिंगसाठी आपण आरामशीर अशी टोकरीमध्ये साफ वगैरे करू शकतो. त्यासाठी आपण प्लॅस्टिकची वापरलेली आहे.
हा, म्हणजे कोकराचं ज्यावेळेस वय वाढेल, त्याची हाईट वाढेल आणि त्याची मेंढी होईल मोठी, तर त्यावेळेस हेच गव्हाण काढून आपण वरती ठेवू शकतो.
त्यावेळेस हां, त्यावेळेस ती वर वर ठेवू शकतो, म्हणजे 2 in 1 काम होऊन जाईल.
एकदम मस्त आहे नियोजन चारा खाण्याचं पण, आणि त्याच्यामध्ये मुरघास वगैरे. सध्या तुम्ही मेंढ्यांना चारा काय काय देता?
आता माझं दिवसाचं शेड्यूल असं आहे, आपण सकाळी 7 वाजता आलो का 7 वाजता आपण त्यांना खुराक देतो. खुराकमध्ये हाय प्रोटीन फीड देतो, म्हणजे कोंबड्यांचे जे खाद्य असतं थोडं हाय प्रोटीनचं फीड असतं, त्यांनी काय होतं वजन फास्ट वाढतं.
हा
ते त्यांना कमी सरासरी एका पिलाला आपण 250 ग्रामपर्यंत देऊन टाकतो. ज्यावेळेस त्यांचं वजन 30 किलोच्या पुढे जाईल तर तेच आपण अर्धा किलो एका मेंढीला डेली गेलंच पाहिजे. त्यानंतर 8 वाजता आपलं मुरघास आणि तुरभुसा मिक्स करून टाकून देतो. आणि दुपारच्या वेळेमध्ये आपले पिल्ले आरामशीर रवंथ वगैरे करतात. आणि संध्याकाळी तेच रुटीन परत आपला मुरघास आणि तुरभुसा एवढाच शेड्यूल आहे त्यांचं. पाण्यासाठी आपण ऑटोमॅटिक ड्रिंकर वगैरे बसवलेले आहेत.
दादा, आता तुम्ही जे मला चाऱ्याचं तुमचं नियोजन सांगितलं, याच्यामध्ये हिरवा चारा तुम्ही घालत नाही का कोकरांना?
नाही, हिरवा चारा घालत नाही. हिरवा चाराचं कारण काय, हिरवा चारा जर घातला मेंढीला तर त्यांना जुलाब वगैरे चालू होतात, त्याच्यामुळे आपण त्यांना वाळलेल्या चाऱ्यावर जास्त भर देतो. आणि मुरघास वा भूस म्हणा, सोयाबीनचा भुसा म्हणा किंवा घाससुद्धा असला तर वाळलेला घास पाहिजे.
म्हणजे मुरघास म्हणा किंवा भूस वगैरे.
हिरवा चारा जर दिला तर ते जुलाब वगैरे करणारच. आणि मेंढी पण पहिल्यापासून आपला हा म्हणजे उन्हातला राहणारा प्राणी आहे, शेळीसारखा तो असा आतमध्ये राहणारा प्राणी नाही, त्याच्यामुळे मग त्यांना वाळलेला चारा शक्यतो जास्त पाहिजे.
हा बरोबर. दादा, आता जे तुम्ही हे मेंढ्यांना पाणी पिण्यासाठी ड्रिंकर केलेलं आहे तर हे ऑटोमॅटिक आहे का?
हो
म्हणजे मेंढी पाणी पिल्यानंतर परत त्यात ऑटोमॅटिक पाणी येतं का?
हो, त्याचं कारण काय आहे, तर आपले जे पिल्लं आहे तर त्यांना शुद्ध पाणी भेटावं. म्हणजे ज्यावेळेस पाणी येतं, ज्यावेळेस मेंढी पाणी पिणार त्याच वेळेस ते पाणी परत त्याच्यामध्ये येणार आहे.
हा, म्हणजे पाणी साठवून ठेवायची गरज नाहीये, वेळेनुसार जेवढं मेंढी पाणी पिईल तेवढंच परत येईल त्याच्यामध्ये.
साठवून ठेवायची गरज नाही. जेवढं पाणी पिन तेवढंच पाणी, ते पण फ्रेश पाणी येणार.
म्हणजे ताजं पाणी या ठिकाणी कोकरांना प्यायला मिळतंय.
ताजं पाणी मिळावं म्हणजे त्यासाठी आपण ते ऑटोमॅटिक टाकले. म्हणजे त्यामुळे काय होतं, आपल्या वेळेची आणि कामाची बचत होऊन जाते ना.
खूप छान नियोजन आहे तुमचं पाण्याचं. अगदी बरोबर. दादा, ह्या ज्या मॅट टाकल्या तर ह्या मॅटचा फायदा कसा होतो बरं? आता म्हणजे बऱ्याच ठिकाणी मी बघितलं की फळ्या वगैरे टाकलेल्या असतात किंवा ग्राउंड फ्लोअरला असतात.
ग्राउंड फ्लोअरला असतात. कारण मॅटचं कारण काय, मॅट टाकायचं फळ्या कालांतराने त्यांच्या विष्ठेने किंवा त्यांच्या लघवीने वगैरे खराब होतात. हे मॅट आहे ना म्हणजे वॉशेबल आहे आणि आपण हे फळ्या वगैरे काढू शकत नाही.
हो.
तशी जी मॅट आहे आपण आरामशीर ज्यावेळेस आपल्याला वॉश करायचं आहे आरामशीर काढू शकतो. म्हणजे एक एक मॅट आरामशीर आपण काढू शकतो. आणि वॉशसाठी
आणि याची कॅपॅसिटी किती, किती वजन
एका एका मॅटची कमीत कमी 700 किलो कंपनीची कॅपॅसिटी दिलेली आहे. एक मॅट कमीत कमी 700 किलो वजन सहन करू शकतो आणि एका मॅटचं वजन सरासरी 3.25 किलोपर्यंत वजन आहे.
झेलू शकते? आता याच्या खाली तुम्ही म्हणजे कुक्कुटपालन वगैरे काही केलेलं आहे का?
कुक्कुटपालन करायचं आहे, पण त्याच्या खाली आपण परत एक कागद टाकलेला आहे, रोलिंग सिस्टीम केली.
हा, म्हणजे बऱ्याच जणांचा असा प्रश्न होता पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी एका ठिकाणी सांगितलं होतं की गोमूत्र आणि लेंड्या ज्या आहेत त्या खाली पडणार आहेत, तर त्या खाली आपण जर समजा काही साफसफाई करत असू किंवा कोंबड्यांच्या अंगावर डायरेक्ट पडतील तर त्याच्यासाठी तुम्ही काय सिस्टम केलेलं आहे?
खाली आपण काय केलेलं आहे, कन्व्हेअर सिस्टीम केलेली आहे. म्हणजे आपण 300 मायक्रॉन क्षेत्राचा कागद वापरलेला आहे आणि त्याला दोन्ही साईडनं बेरिंग वगैरे टाकून आपल्या बेरिंग जे जे आहे ना सर्क्युलर टाईप असा बेल्ट कसा फिरतो, हा रोलिंग सिस्टीम केलेलं आहे.
रोलिंग टाईप केलेलं आहे.
त्यामुळे काय होतं, आपण दररोज सकाळी आलो 5 मिनिटांमध्ये आपलं रोलिंग हाताने फिरवलं किंवा मोटर टाकू शकतो, त्याला फिरवलं की सगळ्या लेंड्या वगैरे एक साईडला निघू शकतात.
म्हणजे आपला सकाळी साफसफाईचा जो वेळ आहे तो या ठिकाणी वाचतोय, म्हणजे आपल्याला झाडू मारायची गरज नाहीये रोज.
हा, झाडू मारायची गरज नाही.
दादा, आता सध्या थंडी भरपूर आहे, तर थंडीचं काय नियोजन आहे? म्हणजे आता मी ऐकलंय की शेळ्यांना म्हणा कोकरांना म्हणा थंडी जर लागली जास्त तर सर्दी वगैरे होती, आजारी पडतात, तर त्यासाठी तुम्ही काय नियोजन केलेलं आहे?
थंडीसाठी आपण काय केलेलं आहे, स्लाईड असे साईडला आहे ना आपल्या नेटचे पडदे केलेले आहे. ते पडदे संध्याकाळच्या पर्यंत आपण पडदे वगैरे लावून घेतो आणि त्यामुळे थंडी वगैरे त्यांना पिल्लांना लागत नाही, हवा येत नाही, पूर्ण पॅक करून टाकतो.
हवा येत नाही अजिबात असं,
आणि सकाळी सकाळी आपलं 7-8 वाजले की पडदे परत स्लायडिंग करून घेतो, ते हां उघडून देतो.
म्हणजे ऊन पडायच्या टायमिंगला पुन्हा तुम्ही पडदे उघडून देता. त्या पडद्याने थंडी कव्हर होते का?
हो, आरामशीर गार हवा आतमध्ये येत नाही.
म्हणजे गार हवा आतमध्ये येत नाही. दादा, आता हा जो तुमचा फार्म आहे 40 बाय 20चा आहे ना, तर हा पूर्ण फार्म बांधण्यासाठी तुम्हाला साधारण किती खर्च आलाय?
हो, खर्च तसा मला 4.5 ते 5 लाखापर्यंत आला आहे. खर्च कसं आहे, मी स्वतः माझ्या पद्धतीने सगळं करून घेतलेलं आहे, त्यामुळे मला थोडं मापात आलेलं आहे.
हा हा हा
एखाद्याला जास्त पण येऊ शकतो.
म्हणजे हे काम तुम्ही स्वतः केलेलं आहे?
स्वतः म्हणजे वेल्डर ठेवला आणि मी माझ्या पद्धतीने सगळं करून घेतलं त्याच्याकडून.
हा, म्हणजे तुम्ही पूर्ण स्ट्रक्चर जे आहे ते तुमच्या मनाचं आहे, म्हणजे बघून बघून सगळी मॅनेजमेंट केलेली, तर त्यामुळे कमी खर्चात झाले.
हां, माझ्या मनाने बघून बघून हां सगळी मॅनेजमेंट केली. हां, मी काय केलेलं आहे समजा सगळं 2 in 1 केलेलं आहे. समजा फिडर आहे, डबल सिस्टीम केली. आता हे दरवाजा आहे, दरवाजालाच आपण काय केलं, डबल सिस्टीम करून घेतली.
हा, म्हणजे दरवाजासाठी वेगळी जागा न गुंतवणं फीडर मध्येच तुम्ही दरवाजा केलाय.
दरवाजा जागा गुंतवली नाही. हां, फिडर पण अटॅच केला आणि दरवाजा पण, म्हणजे आपली जागेची बचत होऊन गेली. म्हणजे एवढे आपल्या 40.
आणि तसंच या बाजूला आपण बघू शकतो मंडळी, या बाजूला भिंत आहे, तर या बाजूचा पण त्यांचा तार कंपाऊंडचा खर्च बराचसा वाचलेला आहे.
हां
तर त्यामुळे म्हणजे एखाद्याला जर असा फार्म बांधायचा म्हणलं तर 5 लाखाच्या पुढेच खर्च येऊ शकतो.
हां, येऊ शकतो.
दादा, आता बरीचशी मंडळी जी आहेत ते नवीन गोट फार्मिंगकडे म्हणा किंवा मेंढी फार्मकडे वळतायत, तर त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
सल्ला असा म्हणतो की का बरेच जण आता आपले शेळीपालन किंवा मेंढीपालन करू राहिले, पण ते सध्या खाली जे जुने पारंपरिक पद्धत आहे, जे खाली आपलं कोबा वगैरे करून तिथं स्ट्रक्चर करू राहिले, पण त्यामुळे काय होतं, जे खाली जर असलं, जशी आपली जी शेळी असो किंवा मेंढी असो, त्यांची विष्ठा आहे, लघवी आहे, ते त्या शेळी मेंढी रात्रीच्या पारी ज्यावेळेस खाली बसते त्यावेळेस ते हा अंगाला नाही चिटकते नाही, पण ते वास जो असतो अमोनियाचा, त्यामुळे त्यांना त्रास होतो, त्यांच्या लिव्हर लंग्स वगैरे खराब होऊन जाते, मग त्याच्यामध्ये मरतुकीचं प्रमाण वाढतं.
हा हा तर तिच्या अंगाला चिटकते ती. हा
आणि हेच जर आपण याच हायटेकमध्ये केलं, मॅटवर केलं, आता हे आपले पिल्लं वगैरे बसलेले खाली, तर त्यांना त्याचा वास वगैरे येत नाही, त्यामुळे ते आजाराला बळी पडत नाही,
हा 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 म्हणजे आजारी पडत नाही, आजार पडण्याचं प्रमाण जे आहे तर ते कमी होऊन जातं.
हां, कमी होतं. आणि ज्या शेतकरी बांधवाला करायचं त्यांनी पहिल्यांदा सुरुवात 10-15 पासून करा. आता आपण समजा आपले 6 कप्पे, त्यांनी 1 कप्पा सुरुवात करा, त्याच्यामध्ये थोडं थोडं अभ्यास करून हा सुरुवात करा, अभ्यास करा त्याच्यावर.
हा, म्हणजे थोड्यापासून सुरुवात करायची.
मी सांगतोय बुवा याच्यामध्ये जास्त प्रॉफिट आहे किंवा कमी प्रॉफिट आहे, त्यावर तुम्ही अनुभव घ्या आणि मग स्वतः सुरुवात करा.
अगदी बरोबर. दादांनी ह्या ठिकाणी ही गोष्ट खूप छान सांगितली. म्हणजे सध्या काय होतं माहिती का, कुणी पण नवीन व्यवसाय करायचा आहे, मग तो शेळीपालन असो, मेंढी पालन असो किंवा गाई पालन असो, आपण जर एखाद्याच्या गोठ्याचा व्हिडिओ बघितला की एवढ्या एवढ्या लाखामध्ये मला उत्पन्न मिळतंय, तर चला आता याच्यामध्ये गोठ गायांच्या व्यवसायामध्ये आपल्याला लाखात पैसा मिळणार आहे, मग आपण लगेच 10 गाई एकखटी आणू. आणि मग 10 गाई आणल्यामुळं काय होतं की लगेच तो व्यवसाय लॉसमध्ये जातो. तसंच आता मेंढी फार्मचा आहे, शेळी फार्मचा आहे, एखाद्याचा गोट फार्मचा व्हिडिओ बघितला की अरे वा एवढं उत्पन्न मिळतंय एवढ्या एवढ्या शेळ्या गेल्यावर, मग लगेच एकखटी जायचं, जास्त 100-200, कुणी कुणी एकदम मोठा 1000-500 शेळ्यांचा लॉट आणायचा, एवढं मोठं फार्म बांधायचं आणि एवढं म्हणजे एक खटी मोठा घास जर घ्यायला गेलं तर ठसका लागू शकतो, तशी गंमत आहे. तर थोड्या थोड्यापासून सुरुवात करायला पाहिजे, जेणेकरून म्हणजे 5 ते 10 शेळीपासून किंवा कोकरांपासून तुम्ही जर सुरुवात केली तर तुम्हाला अनुभव पण येत चालतो आणि तुम्हाला मॅनेजमेंट पण करायला सोपं होऊन जातं.
करायला सोपं जातं,
अनुभव येत चालतो की आपण कितीपासून सुरुवात केली पाहिजे, आपल्याला काम काय काय राहणार आहे पुढं, आणि पुढचं नियोजन व्यवस्थित होतं आणि त्यातून आपल्याला फायदा होतो.
फायदा पण होतो.
आता दादा तुम्ही सांगता की थोड्या याच्यापासून सुरुवात केली पाहिजे, आता तुम्ही कधीपासून म्हणजे या व्यवसायामध्ये तुम्ही कधीपासून आहात?
आता मला 1 वर्ष झालेलं आहे, मी 1 वर्षापासून सुरुवात केली आहे. आणि पहिल्या वेळेस पण मी आपले पारंपरिक पद्धतीनं खालीच केलं होतं.
हा हा
मग मला जे ड्रॉबॅक आठवले त्याच्यामध्ये, म्हणजे खाली केल्यामुळं आपल्याला काय त्रास होतो, मग त्यामुळं मी 2 लॉट घरी काढले, म्हणजे त्यामुळे मला थोडं प्रॉफिट चांगलं झालं.
काय त्रास होतो?
मग त्याच्यावर मी अभ्यास केला की शेळ्यांना त्रास कशामुळे होतो, मग त्यानंतर मी हायटेक शेड बांधलं.
ओके.
त्या
मग तरी तुम्ही साधारण किती कोकरांपासून सुरुवात केली होती?
मी कमीत कमी 20 कोकरांपासून सुरुवात केलेली. मी 20-20चे 2 लॉट काढले आणि नंतर मग मी 70पर्यंत आलो.
आणि म्हणजे 20 पासून तुम्ही सुरुवात केली आणि हळूहळू अनुभव त्यांनी त्यांचा येताना येत गेला आणि आज 70 कोकरं आहेत.
हां, आता पण मी 150 टाकू शकत होतो, पण एखादी मी 70 टक्का टाकले का अनुभव घ्यायचा आणि मग पुढे जायचं.
बरोबर आहे. म्हणजे पुढचा लॉट तुम्ही कदाचित 150 कोकरांचा टाकू शकता.
हा, 150चं टाकणार आहे.
मंडळी या फार्मला या ठिकाणी हा उतरण्यासाठी जो रॅम्प आहे तर त्याच्यासाठी हे त्यांनी इथं हे मारलेले आहेत अँगल, लोखंडी अँगल आहेत, तर ते अशा प्रकारे मारले जेणेकरून आपल्याला उतरायला आणि चढायला बिना म्हणजे हात न लावता आपण चढू आणि उतरू शकतो आणि तसंच कोकरं पण आपण व्यवस्थित खाली आणि वरती नेऊ शकतो.
मी पाठीमागे एका गोट फार्मचा व्हिडिओ काढला होता, तर बऱ्याच जणांना प्रश्न पडला होता की मॅट कुठं भेटतील, तर तुम्ही ह्या मॅट कुठून घेतलेले आहे?
मी तामिळनाडूवरून घेतलं आहे आणि बऱ्याच शेतकरी बांधवांच्या घरी आलं की मॅट थोडं तामिळनाडू आपल्याला लांब पडतं, त्यासाठी मी काय केलं आता शेतकरी बांधवांसाठी आपण या मॅटची डीलरशिप, मॅट आणि फिडरची ना डीलरशिप घेऊन टाकली,
हो, म्हणजे आता ह्या मॅट ज्या आहेत त्या तुमच्याकडेच मिळतात.
तो आमच्याकडे अवेलेबल होतील.
तर मंडळी, तुम्हाला कुणाला जर गोट फार्मिंगसाठी म्हणा किंवा शीप फार्मिंगसाठी ह्या मॅट किंवा हे फीडर जर पाहिजे असेल तर दादांचा कॉन्टॅक्ट नंबर जो आहे तो आपण स्क्रीनवरती दिलेला आहे, तर त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी बहुतेक प्रश्न जे आहेत ते दादांना विचारले, तर याच्या व्यतिरिक्त जर तुमचे काही प्रश्न असतील किंवा शंका असतील तर ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये म्हणजे दुसऱ्या एखाद्या गोट फार्मचा म्हणा किंवा मेंढी फार्मचा मी व्हिडिओ काढायला गेली तर त्या व्हिडिओमध्ये मी नक्की ते प्रश्न कव्हर करण्याचा प्रयत्न करेन. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.